Lokvrutta news.
लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांच्याच आवडीची आणि प्रिय असलेली बुद्धीची देवता म्हणजेच गणराया. या गणरायाचं अगदी थाटामाटामध्ये आगमन झालं. 11 दिवस या गणरायाची भक्तिभावाने पूजा देखील झाली. पण आता वेळ आलेली आहे याच गणरायाला निरोप देण्याची. साताऱ्यामध्ये ही मिरवणूक देखील आता सुरू झालेली आहे. निरोप देताना सर्वांचे डोळे थोडेसे पाणावलेले देखील दिसतात. साताऱ्यामध्ये अतिशय थाटामाटामध्ये या मिरवणुकीला सुरुवात झालेली आहे. ही मिरवणूक अत्यंत आगळी वेगळी देखील आहे, कारण ही मिरवणूक आज सुरू होते ती उद्यापर्यंत सुरू राहते. अगदी 50 तास म्हटलं तरी ही मिरवणूक सुरू राहते. ढोल ताशांच्या गजरामध्ये वाजत गाजत आपल्या लाडक्या बुद्धीच्या देवतेला म्हणजेच गणरायाला निरोप देताना आपण बघू शकता. आपण माझ्या मागे बघू शकता, अतिशय उत्साहामध्ये लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वजण आनंदाने आणि भक्तिभावाने आपल्या लाडक्या देवतेला आज निरोप देत आहेत. कॅमेरामॅन पुष्कराज सपकाळ यांच्यासोबत मी स्नेहल गडांकुश, लोकवृत्त न्यूज, सातारा. साताऱ्यातील मानाचा गणपती म्हणून ओळख असलेला प्रकाश मंडळाचा आज गणपतीची मिरवणूक निघत आहे. या मंडळाचे अनेक कार्यकर्ते आज आपल्या सोबत आहेत, जाणून घेऊयात त्यांना कसं वाटत आहे. सर, तुमचं नाव काय?
नमस्कार, माझं नाव श्रेयस श्रीकांत शेटे. मी मंडळाचा कार्यकर्ता आहे आणि फार अभिमानाने सांगू शकतो की आपल्या मंडळाचा 85 वर्षाचा इतिहास आहे आणि मंडळाचं ब्रीद वाक्य आहे की आम्ही संस्कृती जपतो आणि आम्ही परंपरा टिकवतो. हे जर तुम्ही बघितलं, मिरवणूक चालू झाल्यापासून पूर्ण मिरवणुकात रांगोळीचे गालिचे आहेत, सगळेजण सांस्कृतिक वेशभूषा केलेल्या आहेत. आपण बघतो पारंपरिक वाद्य वाजत आहेत, बँडवर फक्त देशभक्तीचे आणि आरत्या वगैरे अशाच गोष्टी चालू आहेत. आणि तुम्ही बघता एवढ्या युवा युवतींचे सामील आहेत आपल्या मिरवणुकीत, तरी सुद्धा धांगडधिंगा नाहीये, कुठं गालबोट लागेल असं काय नाहीये. आपला सातारा हा नेहमी संस्कृती जपण्यासाठी ओळखला जातो आणि त्याच संस्कृती जपण्यासाठी प्रकाश मंडळ कायम तत्पर असतं. त्यामुळे प्रकाश मंडळाचे आम्ही सगळे कार्यकर्ते आहोत, यात सार्थ अभिमान आहे आम्हाला सगळ्यांना.
धन्यवाद सर. सर, जसं की आपण म्हणालात की सांस्कृतिक आणि पारंपरिक वारसा जपत आपण मंडळांची मिरवणूक काढतो, पण त्याचप्रमाणे आजकाल डीजेच्या तालावरती देखील मिरवणुका काढल्या जातात, मग त्याबद्दल काय म्हणणं आहे तुमचं?
हे बघा, डीजे वगैरे या सगळ्या गोष्टी प्रत्येकाच्या आवडीनिवडीचा प्रश्न आहे, पण तुमच्या आवडीने दुसऱ्याला हानी होणे याचा सगळ्यात मोठ्या लोकांनी काळजी घेतली पाहिजे. आज तुम्ही ज्या ठिकाणी उभा आहे त्याच ठिकाणी 6 वर्षापूर्वी डॉल्बीमुळे एक भिंत पडली होती आणि तो जो वडापावचा गाडा बघताय त्या वडापावच्या गाडा भोले मामांचं निधन झालं होतं त्या ढिगाऱ्याखाली. त्यातून तरी काहीतरी बोध घ्यावा लोकांनी. आपला आनंद एका बाजूला आहे, पण एखाद्याचा जीव गेला तर आपण म्हणतो की एक माणूस मृत झाला. आपल्यासाठी एक माणूस असतो, पण त्या परिवारासाठी ते आयुष्य असतं. त्यामुळे सगळ्यांनी त्या गोष्टीची काळजी घ्यावी. आनंद नक्की साजरा करावा, आपला गणेशोत्सव आहे, पण आपल्या आनंदाने दुसऱ्याला दुःख होऊ नये याची सार्थ काळजी घ्यावी.
अगदीच बरोबर आहे. साताऱ्यामध्ये अनेक वर्षापासून हा गणपतीच्या मिरवणुकीचा आपला वारसा आहे, पण या अनेक मिरवणुकी निघतात त्यावेळेला तुमचा काय अनुभव असतो? एकंदरीतच कसं वातावरण असतं साताऱ्यामध्ये?
साताऱ्यात नेहमीच उत्साहाचं वातावरण असतं. लोक छान आनंदरित्या साजरी करतात. वेगवेगळे वाद्य येतात, वेगवेगळ्या गोष्टी येतात. पण अलीकडे डीजेमुळं जे पारंपरिक वाद्य आहेत याला थोडंसं कुठेतरी मागं ओढल्यासारखं वाटते. आणि तुम्ही बघताल तर डीजे चालवणारे दोनच माणसं असतात. आज बँड वाजवणारे कमीत कमी 50 लोक, म्हणजे 50 लोकांचं कुटुंब त्याच्यावर चालतं. त्यामुळे आज तुम्ही कुठं ना कुठेतरी त्यांना तुमच्यामुळे मदत होऊ शकते. आणि डीजेला कुठेतरी मर्यादा नाहीये. आज हा माणूस आहे वाजवणार आहे, तो कुठेतरी दमेल, पण जेव्हा डीजे वगैरे असतो त्याला मर्यादाच नसते, ते कंटिन्यू वाजत जातं. लोकांनी आनंद साजरा करावा, डीजे वाजवावे, पण थोडा आवाजाची मर्यादा राखून आणि पर्यावरणाचा समतोल राखून.
आता एकंदरीतच आज आपला उद्या शेवटचा दिवस आहे मिरवणुकीचा, तर काय भावना येतात मनामध्ये की आपला गणराया आज विसर्जन होत आहे, तर काय एकंदरीत मनामध्ये भावना निर्माण होतीये?
म्हणजे खरं सांगू तर ही गोष्ट म्हणजे आपण बघताल तर अख्ख्या साताऱ्यात, अख्ख्या भारतात गणेशोत्सव हा नक्कीच दिवाळीपेक्षा जोरात साजरा केला जातो. प्रत्येक जण एवढा आनंदित आणि प्रफुल्लित असतो, बाजारपेठा भरलेल्या असतात आणि जणू आपला गणराया जाणार त्याचा असं वाटतं की आपल्याला सोडून जाऊ नये, आपलं घर सुनं सुनं होतं. त्यामुळे गणेशोत्सव जसा जवळजवळ येतो तसा लोकांचा उत्साह इतका वाढत जातो की एक लोकांना नवीन ऊर्जा मिळते, पुढचे वर्ष अजून आनंदात किंवा अजून जोमात काम करायची, अजून देशासाठी काही करायची. त्यामुळं गणपती जसे जातात तसे अजून इच्छा आहे की पुन्हा लवकर यावे आपण म्हणतो तसं गणपती बाप्पा. आणि जणू आपला गणराया जाणार त्याचा असं वाटतं की आपल्याला सोडून जाऊ नये, आपलं घर सुनं सुनं होतं. त्यामुळे गणेशोत्सव जसा जवळजवळ येतो तसा लोकांचा उत्साह इतका वाढत जातो की एक लोकांना नवीन ऊर्जा मिळते, पुढचे वर्ष अजून आनंदात किंवा अजून जोमात काम करायची, अजून देशासाठी काही करायची. त्यामुळं गणपती जसे जातात तसे अजून इच्छा आहे की पुन्हा लवकर यावे आपण म्हणतो तसं गणपती बाप्पा मोरया आणि पुढच्या वर्षी लवकर या.
धन्यवाद सर, अगदी खूप छान आपण सांगितलं जातं सगळ्या भक्तजनांना. तर प्रेक्षक हो, लोकवृत्त न्यूज सोबत मी स्नेहल गडांकुश, कॅमेरामॅन पुष्कराज संगपाळ यांच्यासोबत सातारा.